नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिद्ध क्रियापदाचे तीन प्रकार अभ्यासले होते. तर आज आपण सिद्ध क्रियापदाचे पुढचे दोन प्रकार अभ्यासणार आहोत. पहिला आहे उभयविध क्रियापद. उभयविध क्रियापद म्हणजे काय, तर एकच क्रियापद दोन वेगवेगळ्या वाक्यात सकर्मक व अकर्मक अशा दोन्ही पद्धतीने वापरता येते. अशा क्रियापदांना उभयविध क्रियापद असे म्हणतात. अ मध्ये पहिलं वाक्य आहे, राणीने घराचे दार उघडले. दुसरं वाक्य आहे, तिच्या घराचे दार उघडले. या अ गटामध्ये पहिलं वाक्य जे आहे त्याच्यामध्ये दोन्ही वाक्यांमध्ये उघडले हे क्रियापद आहे. पहिल्या वाक्यामध्ये उघडले हे क्रियापद असून पहिल्या वाक्यात ते सकर्मक असून राणी हा कर्ता आहे आणि कर्म हे दार आलेलं आहे. तर दुसऱ्या वाक्यात उघडणारे कोण, उघडणारे कोण, तर दार उघडण्याची क्रियासुद्धा दारावरच घडते आहे, म्हणून हे अकर्मक वाक्य आहे. तसंच ब गटामध्ये पहिलं वाक्य बाळाने धनुष्य मोडले. पहिल्या वाक्यात मोडले हे सकर्मक क्रियापद आलेलं आहे, तर दुसऱ्या वाक्यात मोडले हे अकर्मक क्रियापद आलेलं आहे. पुढचा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. धातू साधित अधिक क्रियापदाने एकाच क्रियेचा बोध होत असेल तर त्यास संयुक्त क्रियापद असे म्हणतात, किंवा धातू साधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने बनलेल्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद असे म्हणतात. आता बाळ दोन घास जेवून घे, जेवून घे ही दोन्ही क्रियापदं, पहिलं क्रियापद जे आहे घे हे सहाय्यक क्रियापद आहे आणि जेवून हे धातू साधित क्रियापद आहे. जेवून हे धातू साधित कसं आहे, तर जेवूनचं धातू काय आहे, जेव. जेव या शब्दापासून जेवून, जेव, जेवणे, जेवतात असे शब्द धातुसाधित तयार होतात. म्हणून याला धातुसाधित प्लस सहाय्यक क्रियापदे एकत्र आलेली आहेत आणि म्हणून या वाक्याला किंवा या क्रियापदांना संयुक्त क्रियापद असे म्हणतात किंवा या वाक्याला संयुक्त क्रियापदाचे वाक्य असे म्हणतात. असेच अजून एक उदाहरण आहे, हत्ती मांस खात नाही. आता या वाक्यामध्ये तुम्हाला सहाय्यक क्रियापद कोणतं आहे आणि धातू साधित क्रियापद कोणतं आहे ते सांगायचे.
हत्ती मांस खात नाही या वाक्यामध्ये धातू साधित क्रियापद व सहाय्यक क्रियापद कोणते आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.